गावातील लोक कामा करत ना, यो मरण इजून शेतावर जायचं नाही. रातभर पियाची ना दिसणे होता निजायचा मग कामा हा ती नाही शेतावर.
अय दादा, उठ, सकाळ झाली. अय.
अबे साले.
जा, कुठे चालले तर सकाळ तर झाली.
मी ह्या दारू सोडली, गावात इज्जत आली. मी ह्या दारू सोडली, गावात इज्जत आली.
पैसा तर फारसा आहे, काय करू? काय गाडी घ्यायची? चल चल शोरूमला. कोणची गाडी आपल्याला घ्यायची?
गिराक नाही.
आलू खरी पण गाडी कोणची घ्यायची?
We say S R K, I wanna break it away. Just wanna say
ये ये काय घेतात चहा का थंडा?
थंडा नको, चहा नको, फक्त गाडी दाखव जाऊ पहिले.
ये ये.
काय रे करा?
दिसे नाही करोडाची दिल झाली. सुपरकार माटी भरायची नाही आग विझवायची.
ही कारची किंमत किती?
पाच लाख.
हे पैसे घे ना आता दोन एक माप यातले.
बारीक ना करोडांचे दिली. हॅलो, काय व एवढे दिस फोन नाही करस ती, कुठं होतीस? साव पाणी पडे का नाही तिकडे? आमच्याकडे तर ओहल्या अशा वाहून गेले ना, भात कापायला आहे त्याहून आहे ना, फार त्रास आहे तो. काय काय करशी?
ए जी मंगल भवन मंगल हारे.